श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. बरेच दिवस आपल्याला कमेंट्स, DM किंवा इंस्टाग्रामवर सुद्धा मेसेजेस येत आहेत की ताई, मुलांच्या अभ्यासासाठी एखादा एंजल नंबर सांगा किंवा मुलांच्या अभ्यासासाठी काहीतरी उपाय सांगा. तसं तर वारंवार मी स्पर्धा परीक्षा असतील किंवा 10वी 12वीच्या परीक्षा येतात तेव्हा तेव्हा हे उपाय मी शेअर करत असते. मात्र वारंवार येणाऱ्या कमेंटनुसार मी विचार केला की आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला क्लिअर करावे की काय केलं पाहिजे आणि काय नाही. त्याआधी एक सांगू इच्छिते की बरेच जण म्हणतात की ताई, महाराजांचा फोटो पूर्ण दिसत नाहीये. तर हो, आपल्याला या घरामध्ये म्हणजे त्यांनी सांगितले खिळा नाही ठोकायचा आणि मग एकच खिळा आपण तिथे लावलेला आहे. ते आता मला बदलता येत नाहीये. मी लवकरच काहीतरी सोय करेन. आणि जर मी पूर्ण असं दाखवायला गेले, बघा असा महाराजांचा फोटो आहे, तर माझा चेहराच दिसत नाहीये, म्हणून थोडंसं समजून घ्या. लवकरच मी अशी खाली हे करण्याची सोय अगदी लवकरात लवकर करेन. मलाही आवडतं उलट, आणि मला पुढं काच पण बसवायची आहे, कारण असा फोटो लावू नये घरामध्ये. पुढे काच असावी, त्यामध्ये दिवा, उदबत्ती, महाराजांच्या फोटोला हार, असं प्रशस्त दरबारासारखं मला करायची इच्छा आहे. बघूया काय आहे. तुम्हाला सांगते, इथे समोर देवघर आहे, पूर्व पश्चिम, म्हणजे ही पूर्व पश्चिम, इकडच्या बाजूला लावायचा नसतो. ही भिंत आहे, ही भिंत पण मोकळी आहे, पण इथे लावायचा नसतो. असं झाल्यामुळं ही एकच भिंत राहतीये, तिकडं तर सगळं आपलं सामान आहे, त्यामुळं मग असाच फोटो सध्या आहे. ॲडजस्ट करा. लवकरात लवकर मी सोय करते की फोटो आपल्या बरोबर उंचीला किंवा इथे मागं यावा अशा पद्धतीने लावण्याची मी सोय करते. हे पण कमेंट येत होते म्हणून सांगितलं, अन्यथा मी एवढा वेळ तुमचा घेतला नसता. चला आता सुरुवात करूया. आपल्या मुलांसाठी, आपल्या लाडक्यांसाठी काय उपाय करायचे की त्यांचा अभ्यासात लक्ष लागावं. मुलंही चंचल असतात बघा, अगदी ओवी सुद्धा आता 9 वर्ष पूर्ण झालेली आहे, पण ती अजूनही चंचल आहे. तिला बस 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 म्हणावं लागतं तेव्हा ती बसते. त्यामुळं 10 वर्षापर्यंतची मुलं असतील तर तुम्ही इतकं मनावर घेऊ नका. त्यांना अगदी 10व्या वर्षीच तुम्ही असं नका दाखवून देऊ की तुम्ही आत्ता स्पर्धा परीक्षा देताय. मान्य आहे की आपला पाया पक्का असावा, नक्की असावा, पण मुलांवर जास्त पण बर्डन घालू नका. कारण जसं जसं मुलांना समजतं, म्हणजे साधारण 8वी 9वी 10वी या वयामध्ये त्यांना टक्केवारी समजायला लागती. आता गेल्या 2 वर्षी किंवा गेल्या वर्षीपेक्षा ओवीला या वर्षी स्वतःहून समजायला लागलेलं आहे की होमवर्क नाही केल्यावर शाळेमध्ये काय होतं, किंवा पाढे म्हणजे टेबल्स पाठ नसल्यावर आपल्याला मुलांपुढं किंवा मुलींपुढं कसं नकार द्यावा लागतो, हे तिचं तिला समजायला लागलेलं आहे. आता तिचं इंग्लिश खूप छान आहे, पण गणितामध्ये ती वीक आहे. त्यामुळं आपण थोडं आधी मुलांना समजून घेऊया. हा म्हणजे आपल्या पालकांचा एक पहिला भाग आहे की आपण समजून घेऊया. दुसरी गोष्ट एक लक्षात ठेवा की आपली बुद्धीच्याही पुढे मुलं जाऊ शकतात, नक्की जाऊ शकतात. हे चुकीचं आहे की आपण शिकलेलो नसू, आपण म्हणजे आत्ताच्या मुलांइतकं आपण स्मार्ट नक्कीच नाहीये, म्हणून मुलं स्मार्ट होणार नाहीत असं बिलकुलही नाहीये. ती आत्ताची पिढी आहे, अगदी अशिक्षित पालकांची मुलं सुद्धा चांगल्या चांगल्या पदावर मोठे मोठे पगार घेत आहेत. त्यामुळं असंही काही नाहीये की हे जेनेटिक आहे, हाही डोक्यातनं विचार काढा. मात्र आपले दिवस आठवा की आपण 10 वर्षाचा असताना काय करत होतो, आपण 12-15 वर्षाचा असताना काय करत होतो. आणि पटलं ना तर नक्की कमेंटमध्ये हो ताई पटलं हा मला हे करा. लहानपणीचा मला एक दिवस आठवतो, होळीचा दिवस होता. थोड्याशा गप्पा मारते. आणि घरामध्ये पुरणपोळी वगैरे केलेली होती आणि आई माझी वगैरे सगळेजण असं बाहेर घरात कुठं कुठं हळदी कुंकू वगैरे होतं गेले होते. आणि मला काही केला घड्याळ येत नव्हतं, म्हणजे मी दुसरीत असेन किंवा पहिलीत असेन, मला एवढं नीट आठवत नाहीये. आणि का गौराई बसल्या होत्या किंवा होळी असा एक दिवस होता. आणि मला आई म्हणाली, जोपर्यंत तू आज घड्याळ शिकत नाहीस तोपर्यंत तुला मी आज बाहेर कुठंही नेणार नाही. सकाळचं जेवण दिलेलं आहे, रात्री तू मला एवढे 2-4 गोष्टी सांग, मग मी तुला जेवायला देईन. मग मी लागले मागं घड्याळाच्या. मला आईनं एक जुनं घड्याळ काढून दिलं होतं चक्क हातामध्ये, की कुठला काटा कितीवर, आणि आखून दिलं होतं सगळं. तेव्हा पाट्या होत्या. आणि साधारण 2 ते 3 दिवसात मी फास्ट घड्याळ शिकले. मला वेळ नाही लागला, कारण मला तेव्हा ते हे मिळालं की मी जर पाठ नाही केलं तर आई मला हे असं असं. आता आत्ता आपण काय करतो की तू पाढा पाठ कर मी तुला चॉकलेट देईन, तू पाढा पाठ कर मी तुला मोबाईल देईन. पण पूर्वीच्या आया आपलं अशा करत नव्हत्या. त्यांची शिक्षा खूप वेगळ्या प्रकारची पण खूप चांगली असायची असं मला तरी वाटतं. दुसरी गोष्ट, अखिलेशचे मनाचे श्लोक पाठ होत नव्हते. एकदा समजावलं, दोनदा समजावलं, तिसऱ्यांदा म्हटलं मी तुला स्पर्धेलाच पाठवणार नाहीये, शेवटी तुझा प्रश्न काय करायचं ते. आणि खरंच मी तेव्हा त्याला 2 फटके मारले सुद्धा. आणि त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी त्याची साताऱ्यामध्ये मनाच्या श्लोकाची स्पर्धा होती आणि त्यात त्यानं प्रथम क्रमांक मिळवलेला होता. म्हणजे ह्यातून मला तुम्हाला काय सांगायचंय की आत्ता पण अखिलेशला अगदी लास्ट इयर वायडी पडली इंजिनिअरिंगला, कारण बुद्धिमत्ता असूनही त्याला वायडी पडली. त्याचं पूर्णपणे कारण होतं घरातलं वातावरण. घरात डिस्टर्ब, मी दिसले की तो डिस्टर्ब. तोच मुलगा यावर्षी उत्तम मार्कांनी पास झाला. याचा अर्थ काय, तर मुलाच्या बुद्धीत कमजोरी नव्हती, तर आपल्या वागण्यात, म्हणजे माझ्याच म्हणेन मी, कुणावर काही लादत नाही, माझंच चुकत होतं की मी त्याला तसं वातावरण देऊ शकत नव्हते. तोच मुलगा या वर्षी 100 पैकी 90-80 मार्क जर पाडू शकतो, तर गेल्या वर्षी वायडी पडताना त्याची बुद्धी पण वेगळी नव्हती आणि तोही वेगळा नव्हता. सांगायचा विषय, घरातलं वातावरण चांगलं असावं मुलांसाठी, त्याच पद्धतीने मुलांकडून त्यांच्या बुद्धिमत्तेप्रमाणे हळूहळू अपेक्षा करा. त्यांना गरज असेल तरच क्लासेस लावा, अन्यथा जोपर्यंत आपल्याला जमत आहे, साधारण 5वी 8वी पर्यंत आपल्याला त्यांचा अभ्यास जमतो, त्याच्या पुढचा आत्ताचा जरा हार्ड आहे, त्यानंतर क्लासेस लावा. कारण सकाळी 10ला गेलेली मुलं संध्याकाळी 6ला घरी येतात, कसं तरी उभं राहून खातात आणि लगेच क्लासला पळतात, पुन्हा येतात, क्लासचा होमवर्क, शाळेचा प्लस होमवर्क, त्यानंतर त्यांना हे सगळं करून इतका कंटाळा आलेला असतो की ते खातात थोडंसं आणि झोपी जातात, पुन्हा तेच रुटीन. तुम्ही सांगा, आपल्याला जर तेच तेच रुटीन, आपल्या वेळेस कसं होतं, 11 ते 5 शाळा, त्यानंतर शनिवारी हाफ डे, रविवारी सुट्टी, जे आता सुद्धा आहे, पण इतकं बर्डन नव्हतं जे आत्ताच्या मुलांना आहे. जास्तीत जास्त आईवडिलांचा कल इंग्लिश मीडियमकडे आहे, जो माझा आजही नाहीये, की मराठी मीडियममधनं शिकून सुद्धा काय, जिल्हा परिषदच्या नगरपालिकेच्या शाळेतनं शिकून सुद्धा ज्याला चमकायचंय ते चमकतं आणि ज्याला मागं राहायचंय ते मागं राहतं. त्यामुळं आपली परिस्थिती बघा की आपण आत्ता इंग्लिश मीडियमचं काय असतं, छान सूट बूटमध्ये मुलं जातात, थोडंफार इंग्लिश बोलतात, सुरुवातीला ते छान वाटतं, नंतर ते जड जड होत जातं. सगळ्या पॅरेंट्ससाठी नाही म्हणत मी, ज्यांना तसं वातावरण घरात देता येत नाही. फॉर एक्झाम्पल, मी लहानपणी अखिलेशला तसं वातावरण देऊ शकत नव्हते, कारण सकाळी 9 ते रात्री 9 मी बिझी असायचे. अशा वेळेस त्या मुलाला इंग्लिश शिकवणं किंवा रोजच्या ज्या अगदी एटिकेटी मॅनर्स जे आपण म्हणतो ते देण्यासाठी माझ्याकडे वेळच नव्हता. अशा वेळेस आपलं सगळं घड्याळ बघून मुलांना शाळा पण ठरवा. ज्या अगदी न्यू मॅरिड आहेत त्यांना सांगते, किंवा ज्यांना आत्ता मूल होणार आहे किंवा ज्यांना आत्ता शाळेत घालायचं आहे, हे त्यांच्यासाठी. आता ऑलरेडी जे शाळेत आहेत किंवा ऑलरेडी जे मोठे झालेले आहेत, जसं माझा अखिलेश, ओवी आता बऱ्यापैकी चांगले मोठे आहेत, अखिलेश तर चांगला मोठा आहे. तर अशा मुलांसाठी सगळ्यात पहिल्यांदा अभ्यास खूप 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 महत्त्वाचा आहे. अभ्यासाशिवाय असा जगात कुठलाच उपाय नाहीये जो अभ्यास न करता हातात घातलं किंवा काय केलं आणि तुमच्या पेपरमध्ये तुम्हाला 100 पैकी 99, 90, 80 पडले, अशक्य आहे. असं कुठलंच चॅलेंज घेऊ नका की मुलगा तुमचा 100% पास होईल, माझ्याकडून ही वस्तू घ्या. असा कुठलाही दावा आपल्या चॅनेलवर मी कधीही करत नाही. हां, तुमच्या मिळकतीत वाढ होईल म्हणजे पैशासाठी, आणि मुलांसाठी मी काय सांगते की त्यांचा चंचलपणा कमी होऊन अभ्यासात मन लागेल, त्यासाठी तुम्हाला मी सेवा आणि उपाय देत असते. आता त्यातला सेवा नंबर 1 माता सरस्वती तुम्हाला दाखवते.
बऱ्याच लोकांच्या ऑर्डर आहेत आत्ता. माता सरस्वती ही एकमेव विद्येची देवता आहे. ज्याच्याकडे सरस्वती त्याच्याकडे माता लक्ष्मी आपोआप येते. म्हणजे माता सरस्वतीचा आशीर्वाद असणे खूप जास्त गरजेचे आहे. म्हणून मी नाही म्हणत की तुम्हाला देवघरात देव वाढवायचे नाहीयेत, नका ठेवू. तुम्ही ही मूर्ती घ्या, छानपैकी एक पितळेची डिश घ्या, त्याच्यामध्ये पांढरी फुलं रोज ठेवा, नसतील फुलं हरकत नाही, पांढरी मोत्याची माळ ठेवा आणि त्याच्या मधोमध ही मूर्ती ठेवा. आणि शुक्रवार किंवा बुधवार, बुधवारच असतो माता सरस्वतीचा वार, बुधवारी मूर्तीवर अभिषेक करा पाण्याने, पंचामृताने, पुन्हा पाण्याने, आणि हे तीर्थ मुलांना प्यायला द्या. मंत्र कुठला म्हणायचा आहे तेव्हा एम, सरस्वतीचा बीज मंत्र आहे एम, ए एडक्यातला आणि टिंब म्हणजे एम हा मंत्र म्हणायचा, किंवा ओम सरस्वती देव्यो नमः पण नको, एमच म्हणा. आणि हे तीर्थ मुलांना प्यायला द्या. मुलांची बुद्धी थोडीशी चांगली होताना, तेज होताना तुम्हाला दिसेल. त्याच पद्धतीनं मुलांना अभ्यासाच्या आधी शिकवा की सरस्वती मातेला वंदन कर, मनात तरी कर. आणि ही जी मूर्ती आहे ती तुम्ही हॉलमध्ये किंवा मुलं जिथं अभ्यास करतात तिथे एक असं काचेचा कॉर्नर वगैरे करून घ्या आणि तिथं ठेवा. स्वच्छ तिला पांढरं वस्त्र घाला छोटंसं. बघा तुम्ही की तुमच्या घरामध्ये किती चांगला फरक पडेल, मुलांसाठी खूप चांगला फरक पडेल. सोबत मुलांनी कष्ट हे केलेच पाहिजेत. म्हणजे अशा काही गोष्टी आहेत ना की पैसा मिळवायला कष्टाशिवाय आणि मुलांना हुशार होण्यासाठी अभ्यासासाठी म्हणजे मुलांच्या प्रगतीसाठी अभ्यासाशिवाय कुठलाही पर्याय नाही. तर तरी पण मी तुम्हाला सेवा उपाय देते, ना तुम्हाला चांगले रिझल्ट येतील. सरस्वती मूर्ती एक झाली आणि दुसरी गोष्ट म्हणजे एज्युकेशन ब्रेसलेट, जे तुम्ही जर मुलांना आता आपण ते रेकी करून देतो, त्यांच्या नावे सिद्ध करून देतो. क्रिस्टल काय काम करतो त्या मुलांसाठी खास करून सांगते मी तुम्हाला की मुलांना वाटतं बघा, नाही मला नाही अभ्यास करायचा, मी इथनं उठतो आत्ता मला जरा फिरून येऊ दे, किंवा आई म्हणते अभ्यासाला बस म्हणून तोंड फक्त घातलंय, मन अजिबात नाहीये, किंवा सगळं येतंय पण पेपरच्या दिवशी विसरतंय. अशा मुलांसाठी मी सांगते की एज्युकेशन ब्रेसलेट मुलांना अगदी स्पर्धा परीक्षा असू दे, 10वी 12वी 8वी 9वी किंवा पुढे जाऊन त्यांना इंटरव्ह्यू, नोकरी, या सगळ्यासाठी एज्युकेशन ब्रेसलेट हे एकदम सुंदर आहे. ह्याच्यासोबत मी पुन्हा एकदा सांगते, अभ्यास आणि मुलांचे कष्ट हे करून पण ज्यांना साथ मिळत नाहीये त्यांनी हे आवर्जून दोन गोष्टी घरात घ्या. माता सरस्वतीची सिद्ध अभिमंत्रित केलेली मूर्ती आपल्याकडे अभिमंत्रित आहे बरं का, नाहीतर मग त्या 500-700ला पण मिळतात पितळेची, आपली अष्टधातूची आहे.
ती तुम्हाला 2200 रुपयाला बसेल आणि एज्युकेशन ब्रेसलेट जे आहे ते सिद्ध करून 1200 रुपयाला आपल्याकडे बसेल. एक मुलगा असेल, दोन मुलं असतील तर तुम्ही ते घेऊ शकता. आता पुन्हा प्रश्न येतो की शाळेमध्ये ब्रेसलेट जे असतात ते घालून देत नाहीत, बरोबर आहे. ओवीच्या शाळेत तर साधं पैंजणही घालून देत नाहीत. अशा वेळेस मूल घरी येतं 5:30 वाजता, बरोबर, त्यानंतर त्याला ते घालायला द्या. नाही ऐकत ताई आमचं मूल, मुली ऐकतात पण मुलं नाही ऐकत. अशा वेळेस त्याच्या उशीमध्ये ते कायमचं ठेवा, रोज त्याला टच करा. क्रिस्टल किंवा कुठलंही गोष्ट, देवीची मूर्ती असो किंवा क्रिस्टल असो, घेतलंय आणि टाकलंय नाही फरक पडत, त्याला रोज टच करा. त्याला मधून अधून स्वच्छ पाण्यामध्ये ह्याच्यात गंगाजलामध्ये ठेवा, त्यानंतर पुसा, पौर्णिमेच्या चंद्रप्रकाशात ठेवा, त्याला रोज टच करून तुमच्या इच्छा बोला, प्रेम करा, भक्ती करा त्याच्यावर की माझी ही ही इच्छा पूर्ण झाली आहे, मी स्पर्धा परीक्षेत टॉपर आहे किंवा जे काही तुमचं असेल ते हे तुम्ही बोला, आईने बोला, मुलगा नाही बोलला, मुलगी नाही बोलली तरी. आणि अशा पद्धतीने हे 2 उपाय मी चॅनेलवर तुम्हाला सांगितलेले आहेत. त्याबरोबर सेवेमध्ये प्रज्ञाविवर्धन स्तोत्र अत्यंत उत्तम स्तोत्र आहे. मुलांचे उच्चार सुधारतात, मुलांची बुद्धी, वाणी सर्व काही सुधारते प्रज्ञाविवर्धन स्तोत्र. त्याचप्रमाणे मुलांनी व्यंकटेशच म्हणते, गणेश स्तोत्र मुलांना म्हणायचं आहे, अथर्व शीर्ष म्हणायचे आहे. जी मुलं ऐकतात, जी मुलं आध्यात्मिक आहेत त्यांनी प्रज्ञाविवर्धन स्तोत्र, सरस्वतीचा एम बीजमंत्र 11 वेळा, मी म्हणत नाही अभ्यासातला वेळ बाळांनो घालवा, फक्त 11 वेळा एम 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 मंत्र म्हणा, मातेला वंदन करा, अभ्यासाला लागा. आणि अशी कुठलीच अशक्य गोष्ट नाहीये, म्हणजे कुठलीच गोष्ट नाही जी मुलं करू शकणार नाहीत. आत्ताची मुलं खूप जास्त हुशार आहेत, त्यामुळं हरून जाऊ नका. एक एक परीक्षा तुमची नसेल, पुढची तुमची असेल, आजचा दिवस तुमचा नसेल तर उद्याचा तुमचा नक्की असेल. हे मोटिवेशन कायम स्वतःच्या सोबत ठेवा. अथर्व शीर्ष आणि प्रज्ञाविवर्धन स्तोत्र ह्याच्यामुळे सुद्धा बुद्धिवाणी खूप सुधारते, चंचलता कमी होते, मन एकाग्र होते. ध्यान करा, मेडिटेशन करा, पहाटे उठा, 5 मिनिटं सूर्य, 1 सेकंद, 5 मिनिटं शक्य नाहीये, उगवत्या सूर्याकडे बघा, उगवत्या चंद्राकडे बघा. असे खूप साऱ्या गोष्टी आहेत, पुन्हा एखाद्या व्हिडिओमध्ये घेऊन येईन. तर चला, आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती व्हिडिओ. आणि हा, तुम्हाला जर या वस्तू हव्या असतील, एज्युकेशन ब्रेसलेट, मूर्ती, तर तुम्हाला प्राइस सांगितलेली आहे, नंबर सांगत आहे 7757949441 या माझ्या नंबरला तुम्ही गुगल पे करा किंवा फोनपे करा, स्क्रीनशॉट पाठवा, पत्ता पाठवा. त्यानंतर तुमची ऑर्डर तुमच्याकडे 8 ते 15 दिवसामध्ये घरपोच येईल. अजूनही माझ्या बऱ्याच ऑर्डर पेंडिंग आहेत, मला सतत तुम्हाला एक्सक्यूज द्यायचे नाही आहेत, तरी पण द्यावे लागत आहेत. फक्त थोडीशी वाट बघा, सगळ्यांचे पार्सल सगळ्यांपर्यंत अगदी व्यवस्थित पोचतील. श्री स्वामी समर्थ.